नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात तब्बल 17,000 रुपयाची वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात आला. सुरू करूया. अलीकडेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक सकारात्मक बातमी आली आहे, ज्या सरकारने त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये लक्षणीय वाढ केली आहे. या वाढीखाली कर्मचाऱ्यांच्या पगार 17,000 वाढविले आहे. महागाई भत्ताचा प्रभाव कमी करणे आणि कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारणे हा त्याचा हेतू आहे. या निर्णयाचा थेट परिणाम लाखो केंद्रीय कर्मचारी होईल, जे त्यांच्या परिश्रमांनी देशाची सेवा करीत आहे. सरकारची ही पायरी कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यास मदत करेल, विशेषतः अशा वेळी जेव्हा महागाई वाढत आहे. या घोषणेमध्ये कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि समाधानाचे वातावरण आहे. कोणत्याही केंद्रीय कर्मचाऱ्याचा 17,000ने वाढेल ते आपण आता पुढील प्रमाणे पाहूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी, विशेषतः सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात एक महत्त्वपूर्ण घोषणा केली गेली आहे. आता महागाई भत्ता 758% पर्यंत वाढला आहे, जे महागाई सतत वाढत असताना अशा वेळी आला आहे. या वाढीविषयी माहिती केंद्र सरकारचे उपसचिव डॉक्टर PK Sinha यांनी दिली आहे. 1987 आणि 1982च्या IDA वेतनश्रेणीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ लागू केली गेली आहे. बोर्डस्तरीय आणि बोर्ड पातळीच्या खाली अधिकारी आणि पर्यवेक्षकांना त्यांचा फायदा उपलब्ध होईल. सार्वजनिक उपक्रम विभागाने या संदर्भात 9 जुलै 25 रोजी एक आदेश जारी केला आहे आणि 1 जुलै 25 पासून नवीन दर लागू झाला आहे. महागाई भत्त्याचे नवीन दर खालीलप्रमाणे आहे. त्या कर्मचाऱ्यांना 3500 रुपये मिळतात त्यांना 758.3% महागाई भत्ता मिळेल, जो किमान 16,668 रुपयापर्यंत पोहोचेल. मूलभूत पगारावर 3500 ते 6500 पर्यंत काम करणाऱ्यांना 568.7ची महागाई भत्ता किंवा किमान 26,541 रुपये मिळेल. 6500 ते 9500 रुपयांच्या पगारावरील 455 भत्ता कमीत कमी 36,966 रुपयाचा हक्क असेल. कर्मचाऱ्यांना 9500 रुपयापेक्षा जास्त पगारावर 379.1% महागाई भत्ता मिळेल, म्हणजे किमान 43,225 रुपये. डॉक्टर सिंहा यांनी स्पष्ट केले की old न्यूट्रिशन सिस्टीम 1987 स्केलनुसार 19 गुणांच्या वाढीच्या आधारे एकूण 2 रुपयाच्या हिशोबाने एकूण महागाई भत्ता 38 रुपये देण्यात येईल. त्याचवेळी AICPIच्या 9433च्या आधारावर या अधिकाऱ्यांना दरमहा एकूण 17,456 रुपये मिळू शकतात. हा आदेश आपल्या अधीनस्थ CPSकडे सुनिश्चित करण्यासाठी आणि आवश्यक कार्यवाही करण्यासाठी सर्व मंत्रालये व विभागांनाही सरकारने निर्देशित केले आहे. जर महागाई भत्ता 50 किंवा त्यापेक्षा अधिक असेल तर ते गोलाकार केले जाईल. हा निर्णय सार्वजनिक क्षेत्रातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याची बातमी आहे, जे महागाईच्या या युगात त्यांचे जीवनमान टिकवून ठेवण्यासाठी धडपडत आहे. धन्यवाद.